जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग ही नावं एव्हाना घराघरापर्यंत पोहोचलेली आहेत, आतापर्यंत प्रत्येकाला माहिती झालेली आहे. मुळात ऑपरेशन सिंदूरच्या ब्रीफिंगसाठी पत्रकारांना संबोधित करण्यासाठी त्याची त्या ऑपरेशन सिंदूरची इत्थंभूत माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या दोन महिला पदाधिकारी तिथे आपल्या सरकारच्याद्वारे त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते तिथे बसलेले होते. मुळात हा आपल्या सत्ताधारी पक्षाचा एक जबरदस्त मास्टर स्ट्रोक होता असं म्हणायला हरकत नाही. या देशामध्ये जिथे मुसलमानांच्या हस्ते जर का आपण कोणती राष्ट्रनिष्ठेची गोष्ट केली तर त्याचा दर्जा वेगळाच होऊन जातो, कारण की आपला देश तथाकथित सेक्युलर आहे, सर्व धर्म समभावी आहे. इथं डबल विक्टीम कार्ड आहे, एक तर महिला आहे आणि वरून मुसलमान आहे. ही गोष्ट फार महत्त्वाची आणि फायद्याची ठरली. हे डिक डिप्लोमॅटिक डिसिजन होतं, एक ज्याला म्हणू एक मुसद्देगिरीचा हा जो निर्णय होता आणि तो योग्य होता त्या दृष्टिकोनातून बघितलं तर. गेल्या वेळी उर्जी सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी ज्या पद्धतीचे प्रश्न या सरकारला विचारण्यात आले, डाव्यांकडून, वामपंथ्यांकडून, विरोधकांकडून सरकारला वेठीस धरण्यात आलं, ते वेठीस धरण्याची क्रिया इथे कर्नल सोफिया कुरेशी यांच्यामुळे ती थांबली. महिला आणि मुसलमान ह्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी ठरल्या विरोधकांना ठेचण्यासाठी, त्यांचा आवाज दाबण्यासाठी, आवाज दाबण्यासाठी म्हटल्यापेक्षा त्यांची चुळबुळ दाबण्यासाठी. काही लोकांच्या मनामध्ये किंवा एक साशंकता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती कर्नल सोफिया कुरेशी या नावाबद्दल. जी साशंकता काही खोटी नव्हती, त्यांच्या मनामध्ये जो डाऊट निर्माण झाला होता, जी शंका निर्माण झाली होती, ती आता आपल्याला बघायला मिळते. अशा पद्धतीने जेव्हा आपण एका ऑपरेशन सिंदूरसारख्या याचा एका मोहिमेचा चेहरा म्हणून आपण सोफिया कुरेशींना आपण प्र मांडतोय समाजापुढे, तर त्याचं काही नुकसान होऊ शकतं का, अशा पद्धतीचा एक विचार काही लोकांच्या मनात तेव्हा आला होता. मोहम्मद संजय कुरेशी हा सोफिया कुरेशी यांचा जो भाऊ आहे, याच्या स्वरूपाने तो विचार आपल्याला पुढे येताना दिसतोय. संजय कुरेशीचं असं म्हणणं आहे की इस्लाम हा राष्ट्रवाद शिकवतो आणि मग परत ते जे नॅरेटिव्ह आहे की दहशतवादाला धर्म नसतो, मजहब नहीं सिखाता, आपस में बैर करना वगैरे वगैरे, त्या नॅरेटिव्हला याच्यातून खतपाणी मिळतं. लोकांमध्ये परत एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं आणि परत मग ते मुस्लिम राष्ट्रनिष्ठा वगैरे वगैरे ते सगळ्या गोष्टी परत तशाच तशा आपल्यासमोर येतात.
आता याच्यामध्ये समस्या अशी आहे की खरोखर इस्लाममध्ये राष्ट्रवाद आहे का, राष्ट्रनिष्ठा आहे का, आणि जर का असली काय नसली काय, त्याचा सामान्यांच्या बाबतीत त्याच्यावर काय परिणाम होईल? तर मला असं वाटतंय की या देशाच्या नागरिकांना कधीही कुणीही अंधारात ठेवता कामा नये, त्यांना असत्य सांगता कामा नये, धर्माच्या बाबतीत असो की इतिहासाच्या बाबतीत असो. कोणाला चांगलं वाटतंय कोणाला वाईट वाटतंय हा चांगला आणि वाईट वाटण्याचा भागच नाही. वस्तुस्थिती ही वस्तुस्थिती असते. त्यांना कोणाला बरं वाटतंय, कोणाला चांगलं वाटतंय, कोणाला वाईट वाटतंय, let them know की खरोखर इस्लाम आणि राष्ट्रवाद ह्या दोन गोष्टींचा काही संबंध आहे का, हे काही समीकरण आहे का. कायदा सुद्धा उद्या चालून जर का असा भावनिक बोलायला लागला, जे की आपल्या देशामध्ये बोलतात, न्यायालय सुद्धा भावनिकच बोलताना आपल्याला दिसतात की एखादी मुलगी जर का कुराणच्या काही आयातींच्या विरोधात भाष्य करते तर तिला न्यायाधीश कुराणच्या प्रती वाटायला लावतात. हा मूर्खपणा आहे का? ते ते कुराणमध्ये लिहिलेलं नाही आहे का? न्यायाधीशाने भावनिक निर्णय देणं हे किती कितपत योग्य आहे हा मोठा प्रश्न आहे. इथे बरीच लोक ह्या वाक्याच्या त्या संजय कुरेशीच्या स्टेटमेंटला विरोध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं थॉट्स ऑन पाकिस्तानमधलं मुस्लिमांच्या राष्ट्रनिष्ठेवर त्यांनी केलेलं स्टेटमेंट कोट करताना दिसत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुसलमानांच्या राष्ट्रनिष्ठेवर प्रश्न उभा केला अशा पद्धतीचं ते मांडणी आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलाय म्हणजे ते बरोबर आहे का? तर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतायत किंवा कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे हे अधिक महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत म्हणून मुसलमान राष्ट्रनिष्ठ आहेत किंवा नाहीत हे आपण ठरवू शकत नाहीत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा सायमन कमिशन पुढे साक्ष देतात तेव्हा ते हिंदुत्वाला शाप म्हणतात. मग त्यांच्या सांगण्यानुसार हिंदुत्व हा शाप होईल आणि त्यांच्या सांगण्यानुसार मुसलमानांच्या राष्ट्रनिष्ठेवर प्रश्न उभं केला जाईल असं होऊ शकत नाही. नेमकी वस्तुस्थिती काय आहे आणि कुराण काय सांगतं हे जास्त महत्त्वाचं आहे. इथे आपल्याला कुराणचा दाखला घ्यावा लागेल रॅदर कोणत्या महापुरुषानं काय म्हटलेलं आहे याच्यापेक्षा. कुराण सुरा चार आणि आयत एकशे चौवेचाळीस एकशे पंचेचाळीस मुनाफिक म्हणून स्पष्ट उल्लेख करतं अशा लोकांचा की जे मुसलमान असून काफिरांच्या सोबत असतात आणि काफिरांची साथ देतात. सोफिया कुरेशी ह्या त्यांच्यासाठी कुठल्याही इस्लाम स्कॉलरच्या नुसार, हदीसनुसार, कुराणनुसार, इस्लामनुसार ह्या मुसलमान राहिलेल्या आहेत का हा मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न जर का आपण कोर्टातही उपस्थित केला आणि कोणत्या इस्लाम स्कॉलरच्या पुढेही उपस्थित केला की आपण त्यांच्यासाठी कोण आहे, आपण सोडा, अरे पाकिस्तानातले मुसलमान जे आहेत ते मुसलमान जर का भारतातून गेलेले असतील तर तेही सुद्धा त्यांच्यासाठी मुहाजीर आहेत. त्याच्यामुळे आपण किंवा आपल्या इथला मुसलमान तर फार लांबचा विषय राहिला आणि तोही जर का भारतीय सेनेच्या बाजूने उभा राहत असेल, भारतीय सेनेच्या बाजूने बोलत असेल तर याचा अर्थ तो मुनाफिक आहे. आणि मुनाफिक म्हणजे कोण आहे? जो इस्लामशी गद्दारी करतो, जो काफरांच्या सोबत असतो. Kafir कोण आहेत? जे मूर्तीपूजक आहेत, जे कुफ्र करतात, जे अल्लाला मानत नाहीत.
इतकी सरळ सरळ साधी साधी त्यांचे जे पाच श्रद्धा आहेत, त्यांचा जिब्राईल आहे, त्यांचं कुराण आहे, त्यांचं नमाज आहे, त्यांचं जेही काही त्यांची जी मांडणी आहे, त्यांची कयामत आहे, त्यांचा अल्लाह आहे, या गोष्टींवर विश्वास न ठेवणारा प्रत्येक व्यक्ती त्यांच्यासाठी Kafir आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी Kafir आहोत, आपण बुतपरस्त आहोत, आपण मूर्तीपूजक आहोत आणि आपण त्यांच्यासाठी अत्यंत जलील कौम आहोत, आपण त्यांच्यासाठी अत्यंत वाईट लोक आहोत. ते उच्च आहेत, ते अफजल आहेत, त्यांना सगळा इल्म आहे, ते अल्लाचे बंदे आहेत. ह्या टर्म्स आपल्याला माहिती असल्या पाहिजे. म्हणून त्याच्यामध्ये मुसलमानाची जी निष्ठा आहे ती दारुल इस्लाम सोबत आहे आणि ते सध्या दारुल हरबमध्ये राहत आहेत. मग पुढे कधीतरी गजवाई हिंद होईल आणि गजवाई हिंद झाल्यानंतर भारत सुद्धा दारुल इस्लामचा भाग होईल, अशी स्पष्ट मांडणी ज्या पुस्तकामध्ये आहे, त्या पुस्तकातून आलेला जो इस्लाम आहे त्या इस्लाममध्ये राष्ट्रनिष्ठा ही संकल्पना आहे, ही शुद्ध थाप आहे, हा खोटारडेपणा आहे, हा खोटेपणा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, पहिली गोष्ट. याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की मग याच्यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांच्या राष्ट्रनिष्ठेवर तुम्ही प्रश्न उभे करताय का, तर अर्थातच नाही. माझा याच्या बाबतीतचा दृष्टिकोन वेगळा आहे. मी मुसलमानांना मुस्लिम मनाचा शोध घेत आणि प्रत्येक मुसलमान हा कुराण परस्त आहे आणि इस्लाम परस्त आहे अशी माझी मान्यता नाही. त्याला सरळ एक कारण आहे की जर का तुम्ही आता अलीकडे एक चित्रपट आला होता डिप्लोमॅट नावाचा, हा सत्य घटनेवर आधारित होता. जे पी सिंग आणि आदरणीय दिवंगत सुषमा स्वराज, जे पी सिंग जेव्हा तेव्हा जेव्हा इंडियन एम्बेसीमध्ये भारतीय दूतावासात होते पाकिस्तानमध्ये, तेव्हा उझमा अहमद नावाच्या एका मुलीची सुटका त्यांनी केली होती. त्या उझमा अहमदला ज्या पद्धतीने त्रास झाला पाकिस्तानमध्ये, ताहिर नावाचा तिचा जो नवरा होता त्याने तिला मलेशियातून फूस लावून नेला, त्यानंतर तिच्यावर प्रचंड अत्याचार झाला, अन्याय झाला पाकिस्तानामध्ये आणि नंतर तिने आपल्या एम्बसी गाठली आणि एम्बसीने डिप्लोमसीच्या आधारे मुसद्दीगिरीने तिला कशा पद्धतीने भारतात आणलं. आता ही जी उझमा आहे किंवा त्या तमाम त्या ज्या स्त्रिया आहेत किंवा तस्लिमा नसरीन सारखे आहेत किंवा रिजवान अहमद सारखे आहेत, तारिक फतेह सारखे आहेत, फैज खान सारखे आहेत, एक्स मुस्लिम आहेत किंवा ए पी जे अब्दुल कलाम आहेत, या सगळ्या लोकांबद्दल किंवा मग शेख मोहम्मद आहेत किंवा हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज होते, या सगळ्या लोकांसाठी एकच नियम लागू होतो का की बाबा हे मुसलमान आहेत आणि त्यांच्या मुस्लिम मनाचा जर का आपण शोध घेतला तर ते सगळे वाईटच आहेत, ही गोष्ट तिथं लागू होते का? त्या उझमाला भारतामध्ये प परत आणण्यासाठी त्याच्या मागचं कारण काय होतं, तर त्याच्यात एक डायलॉग खूप जबरदस्त आहे ताहिरचा, तिच्या नवऱ्याचा, की जेव्हा कोर्टापुढे तो हारतो की बाबा त्याने त्या मुलीवर अत्याचार केलेला आहे आणि ती सज्ञान आहे आणि तिला तिच्या देशात जायचं आहे, तेव्हा तो न्यायालयापुढे एक, एक त्याचं आर्ग्युमेंट ठेवतो की बाबा हा आपल्या देशाच्या इज्जतचा सवाल आहे, हा आपल्या देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे.
तर प्रतिष्ठेचा विषय का आहे? कारण की जेव्हा अशा मुली भारतात परत जातील तर आपल्या देशाची प्रतिष्ठा लयात जाईल. म्हणजे त्याने तो त्या देशाच्या प्रतिष्ठेचा विषय केला. या प्रतिष्ठा लयास गेली की त्या देशाचं मॉरल डाऊन होतं. त्याच पद्धतीने सोफिया कुरेशी हा या देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. इथे हिंदू मुसलमानचा विषय नाही आहे, इथे या देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. तस्लिमा नसरीन यांना जर का आपल्या देशाने शरण दिली तर तो या देशाच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. याच्यामुळे इतर इतर कट्टरपंथीय इस्लाम मानणाऱ्या लोकांचं मॉरल डाऊन होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला त्यांच्यामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण करणारी लोकं पाहिजेत. आपल्याला रिजवान अहमदची आवश्यकता आहे, आपल्याला तारेक फतेहची आवश्यकता आहे. स्वामी नरसिंहानंद सरस्वतींसारखा व्ह्यू ठेवणारे खूप प्रचंड हिंदू आपल्या अवतीभोवती आहेत की बाबा जे ए पी जे अब्दुल कलाम यांना सुद्धा गद्दार म्हणतात. त्यांना मी एकच सांगू इच्छितो की पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, कबीर लतीफ मोमीन मुसलमान सेना नावी जाणं विष्णुदास. याच्यामध्ये के के मोहम्मद सारखे लोक आहेत की जे निर्भय सिंग गुज्जर सारख्या डाकूच्या मदतीने हजारो मंदिरं वाचवतात आपल्या देशामधले हजारो मंदिरं. मी हे गोष्ट वारंवार याच्यासाठी सांगत असतो की आपल्याकडे जर का मी परवाच्या दिवशी एक राजकीय हिंदुत्वावर एक लेख वाचला होता, सावरकरवादी एका व्यक्तीचा, तथाकथित सावरकरवादी म्हणतो मी, आता जर सावरकर असते तर अशा लोकांना त्यांनी झोडपून काढलं असतं. त्याचं असं म्हणणं आहे की बाबा सरसकट आपण इस्लामची चिकित्सा केली पाहिजे, सरसकट कोणत्याही मुसलमान हा राष्ट्रनिष्ठ असू शकत नाही, त्याने हिंदूच झालं पाहिजे आणि राजकीय हिंदुत्व तो मांडत असतो सगळीकडे. राजकीय हिंदुत्व मांडत असताना मग डिप्लोमसीचं काय? हे डिप्लोमसी ही मुसद्दीगिरी आहे का की सरसकट सगळ्या मुसलमानांना तुम्ही हे करताय? अरे जर का मी मुसलमान म्हणून जन्माला आलो असतो, तू मुसलमान म्हणून जन्माला असतं, काय केलं असतं? मी असाच असतो जसा आज आहे, यामध्ये काही दुमत नाही. मी एक्स मुस्लिम झालो असतो, मी इस्लामची चिकित्सा केली असती. कारण की सत्याच्या बाजूला असलेला व्यक्ती सुद्धा त्यांच्या जन्माला येऊ शकतो ना. माझे एक मित्र आहेत, ते हिंदू नाही होऊ शकत, त्यांना हे आहे, दहशत आहे, त्यांचे चार मुली आहेत लग्नाचे, कोण देणार आहे? हिंदू स्वतःची सुरक्षा करू शकत नाही, त्यांना काय घंटा प्रोटेक्शन देणार आहे तुम्ही या देशामध्ये? मनाने हिंदू असलेले प्रचंड मुसलमान आपल्या अवतीभोवती आजही आहे. ज्याच्या हृदयात राम आहे तो आपला आहे, आणि मनानं मुसलमान असलेले प्रचंड हिंदू आपल्या आजूबाजूला आहेत. मला रामकृष्ण हरी म्हटलं काही दिवसांपूर्वी एका मुसलमानाने, मी भेटलं, माझ्या तोंडून सतत निघत राहतं, तर त्याने सुद्धा मला, मी मला त्याला असं वाटलं मी त्याला रामकृष्ण हरी म्हटलं, तर त्यांना सुद्धा मला रिटर्नमध्ये रामकृष्ण हरी म्हटलं. पण माझ्या जातीत, माझ्या धर्मात अशा कित्येक जाती आहेत आणि माझ्या जातीत असे कित्येक लोक आहेत की ज्यांना रामकृष्ण हरी म्हटल्यावर जे डोळे वटारून पाहतात, आम्ही नाही मानत, आम्ही नाही मानत तुमचा राम. मग ते भडवे त्यांना हिंदू म्हणून तुम्ही मान्य करता, तर ह्या मुसलमानांना तुम्ही का मान्य करत नाही?
समस्या अशी आहे की आपल्याला या गोष्टीला तिसऱ्या अँगलने बघणं गरजेचं आहे की ते मुसलमान, ज्या मुसलमानांना या देशाशी राष्ट्रनिष्ठ राहायचं आहे, त्यांच्या काही मजबुरीज आहेत, त्यांच्या काही ते हेल्पलेस आहेत. आजही आपल्या देशामध्ये तितकं ताकदीचं वातावरण नाही आहे. आजही हिंदू धर्मांतरित होऊन ते येऊ शकत नाहीत आपल्याकडे. तर अशा लोकांना जे या देशाच्या सैन्य दलात आहेत, ठीक आहे, बरीचशी उदाहरणं आहेत की देशाच्या सैन्यामधल्या मुसलमानांनी गद्दारी केली आहे, तर ते हिंदूंनी सुद्धा केलेली असते. किंवा मुसलमान हा शेवटी मुसलमानच राहतो आणि तो त्याची जात दाखवतो, हे हे सुद्धा बऱ्याच अंशी खरं आहे. पण जो हृदयातून आतून जो हिंदू झालेला आहे ते न ओळखता येणारे आपण काही आंधळे नाही आहे, आपण काही मूर्ख नाही. आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जो व्यक्ती या देशाला त्याच्या हृदयात ठेवतो, या राष्ट्राला त्याच्या हृदयात ठेवतो, जो व्यक्ती या संस्कृतीचा, या धर्माचा, या रामाचा सन्मान करतो, प्रभू रामचंद्रांशी तो एकनिष्ठ आहे, तो या राष्ट्राशी निष् निष्ठावान आहे, तो या धर्माशी निष्ठावान आहे, तो या मातेशी निष्ठावान आहे, ही काय ती आपली धर्माची व्याख्या असली पाहिजे असं मला वाटतं व्यक्तिशः. त्वचा कास कागदोपत्री तो कुठल्या धर्माचा आहे आणि कागदोपत्री तो कुठल्या जातीचा आहे, मग याच्यामध्येच कुठलाही संभ्रम न ठेवता, मी इथे सेक्युलरिझमच्या गोष्टी करत नाही आहे, सेक्युलरिझमच्या गोष्टी होऊ शकत नाही आहेत. आजही आमच्या देशामध्ये ते मुसलमान आहेत जे पाकिस्तानचा झेंडा जमिनीवरचा उचलून छातीशी लावतात. आजही पाकिस्तान जिंदाबादचे नारे ते देतात. आजही पाकिस्तान जिंकल्यानंतर इथं फटाके फुटल्या जातात. मी त्या मुसलमानांबद्दल बोलत नाही, मी त्या मुसलमानांबद्दल बोलतोय जे ए पी जे अब्दुल कलाम सारखे आहेत, जे बोटावर मोजण्याजोगते आहेत, तुरळक आहेत. त्या तुरळकांची जर का आपल्याला संख्या वाढवायची आहे तर आपल्याला सोफिया कुरेशी सारख्या मुसलमानांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आपल्याला उझमा अहमद सारख्या मुसलमानांच्या पाठीशी आपल्याला उभं राहिलं पाहिजे. रिजवान अहमद सारख्या, तारिक फतेह सारख्या, फैज खान सारख्या मुसलमानांच्या पाठीशी, के के मोहम्मद सारख्या मुसलमानांच्या पाठीशी आपल्याला उभं राहिलं पाहिजे. एवढंच माझं म्हणणं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.